जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, बऱ्याच आपल्या शेळी मेंढी पालक पशुपालक बांधवांना प्रश्न पडतो की ते त्यांच्या शेळ्यांची काळजी चांगली घेत आहेत, त्यांना भरपूर खायला देत आहेत, शेळ्यांना त्यांच्या दूधही भरपूर आहे, पण त्यांची जी लहान करडं आहेत ती काही केल्या सुधरत नाही आहेत, त्यांना त्यांची शरीराचं तजेलदार होत नाही आहे, जी बोकडं विक्रीसाठी ठेवलात त्या बोकडांचं वजन वाढत नाही आहे, ते म्हणजे एकदम असे डबकी म्हणजे ज्यांचं पोट सुटलेलं आहे आणि एकदम त्यांची हाईट खुजी राहिलेली आहे अशा प्रमाणात ते त्यांची पाहिजेशी वाढ होत नाही, असा प्रश्न बऱ्याच शेळी मेंढी पालकांना होत असतो. आणि म्हणूनच आज मी त्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलो आहे की जी लहान आपली करड आहेत त्यांना आपण कसं लवकरात लवकर मोठं करू शकतो आणि आपल्याला त्यातून जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर याला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेळी मेंढी बा पशुपालक बांधवांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vitakind लिव्ह या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की हे लिव्हर टॉनिक आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना कोणकोणत्या अवस्थेत दिल्यानंतर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. पहिली तर गोष्ट, बऱ्याचदा काय होतं तर जेव्हा आपल्या शेळ्या मेंढ्यांची जी आपली करडं असतात ती जेव्हा प्यायची तुटतात आणि त्यांना जेव्हा आपण रानावरती चरायला नेतो तेव्हा काय होतं की अचानकपणे त्यांच्या चाऱ्यामध्ये बदल झालेला असतो. म्हणजे थोडक्यात विचार करा की जेव्हा ते दूध पित असतात तेव्हा दूध हे एकदम म्हणजे त्यांच्यासाठी पचण्यास हलकं असतं, कारण की ते लहानपणापासून पित आलेले असतात, त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही त्याला सपोर्ट करण्यासारखी असते. पण जसजसं मोठं होतील आणि जसजसं त्यांच्या खाद्यामध्ये इतर घटक येत जातील, जसे सुबाबळ असेल किंवा पिंपरणीचा पाला असेल, त्याचबरोबर मका असेल, त्याचबरोबर गहू असतील, त्याचबरोबर दुसरं कोणतं आपलं मुरघास असेल किंवा त्याचबरोबर आपलं मेथीघास असेल, अशा प्रकारचा जेव्हा वेगवेगळा चारा त्यांच्या खाण्यामध्ये येतो तेव्हा सगळ्याच करडांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे जी पचनक्रिया आहे ती एकसारखी नसते. मग बरेच जे आपले करडं असतात ते बऱ्याचदा काय होतं की माळावरती नेल्यानंतर किंवा वेगळा हिरवा जास्त चारा दिल्यानंतर किंवा मका दिल्यानंतर ते जुलाब करायला लागतात, त्यांच्या अंगी लागत नाही, जुलाब करून करून ते असे एकदम पेकाळल्यागत होतात आणि पूर्ण त्यांच्या बरकड्या दिसायला लागतात. मग आपण विचारात पडतो की अरे शेळीचं दूध पित होते तोपर्यंत चांगलं आहे, पण आता बरकड्या का दिसायला लागल्या? तर त्याचं सर्वात मुख्य कारण असतं की त्यांची पचनक्रिया व्यवस्थित नसते. तर आता हे vitakind लिव्ह काय करतं तर ज्या आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांची जी करड आहेत त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, पचनक्रिया आहे, त्याला मजबूत बनवायचं काम हे vitakind लिव्ह करतं. कारण की जर बघायला गेलं तर यामध्ये आपल्याला ferrous gluconate, ferrous chloride, thiamine hydrochloride मिळतं, रायबोफ्लेविन मिळतं, निकोटीन ॲसिड मिळतं, nicotinamide, calcium lactate, liver fraction two असे भरपूर असे घटक आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. म्हणजे यानं काय होतं तर पहिली तर गोष्ट हे आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या करडांमध्ये लिव्हर टॉनिकचं काम तर करतंच करतं, पण त्याचबरोबर त्यांना कॅल्शियम प्रोव्हाइड करायचं किंवा जे विटॅमिन्स मिनरलची डेफिशियन्सी आहे त्यालाही भरून काढायचं काम हे vitakind लिव्ह आपल्या करडांमध्ये करतं.
आणि त्याचा फायदा असा होतो की जिथं जिथं आपल्याला असं वाटतं की आपल्या शेळ्या मेंढ्यांची करडं खराब आहेत, कमी चारा खात आहेत, पाहिजेशी त्यांची वाढ होत नाही, तर त्या ठिकाणी हे त्यांचं वजन वाढवायचं काम करतं. त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या करडांना पहिल्यांदा जंताचा डोस देतो तेव्हा आपण विचारात पडतो की जंताचा डोस तर दिला आणि हे पण हे काय सुधरत नाही आहेत, ह्यांना पाहिजे असा इफेक्ट यांच्यावरती झालेला दिसत नाही, कदाचित ते औषधच खराब असेल. पण पशुपालक मित्रांनो तसं नसतं. कधी कधी ड जी जंतावरचा डोस आपण आपल्या करडांना देतो तो त्यांच्या लिव्हरला कुठेतरी डॅमेज करतो किंवा थोडक्यात सांगायला गेलं तर लिव्हरला कुठेतरी स्ट्रेसमध्ये आणतो. मग अशा वेळेला सुद्धा जिथं जिथं आपल्याला असं जाणवलं की जंतनाशकाचा डोस दिल्यानंतर आपले करडं कुचमलेले आहेत, तिथे तिथं आपण त्यांना पहिल्यासारखं खाण्यासाठी vitakind लिव्ह हे लिव्हर टॉनिक देऊ शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर करडांच्या किंवा जे आपले बालगे आहेत त्यांच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी, त्याचबरोबर त्यांचे जे लिव्हर फंक्शन्स आहेत त्याला मजबूत करण्यासाठी आपण vitakind लिव्ह या सिरपचा किंवा ह्या लिव्हर टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या असं निदर्शनास येतं की जे आपली करडं आहेत ती बऱ्याचदा दावी चघळताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर कुठं तर काय एखादं बोकड आपलं लघवी पिताना दिसतं, म्हणजे तिथं त्याच्या शरीरामध्ये जी आयर्नची आणि फॉस्फरसची डेफिशियन्सी झाली आहे ते सुद्धा भरून काढायचं काम हे vitakind लिव्ह करतं. म्हणजे भूकवाढीचं काम करतंय, त्याचबरोबर शरीर तंदुरुस्त बनवायचं काम करतंय, आपल्या करडांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये बालग्यांमध्ये त्यांचं वजन वाढवायचं काम हे vitakind लिव्ह करतं. मग त्यामुळे माझं सर्व पशुपालकांना म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा शेळीमध्ये आपले करडांचं संगोपन करत असाल, बोकडांचं करत असाल संगोपन, त्यावेळेला त्यांच्या आहाराबरोबर त्यांच्या शरीराकडेही तुमचं बारकाईनं लक्ष असणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही कितीही त्याला चारा टाकला तर तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट बघायला मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट समजावून घ्या की समजा एखादी टू व्हीलर आहे तर ती तंदुरुस्त केव्हा राहील, जेव्हा तिचं इंजन इंजनमध्ये जे ऑइल आहे ते व्यवस्थित असेल तेव्हा. तसंच यांचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ह्यांचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे ह्यांचं लिव्हर. जर यांचं लिव्हर व्यवस्थित असेल तर यांची ॲटोमॅटिक चांगली वाढ होणार आहे. त्याचबरोबर त्याचा बेनिफिट आपल्याला त्यांच्या वजनवाढीमध्ये, त्यांच्या वाढीमध्ये, त्याचबरोबर ओव्हरऑल त्यांच्या ग्रोथमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मी सर्वांना नक्की सांगेन की जेव्हा जेव्हा आपण शेळी मेंढी पालन करत असू, त्यांच्यापासून त्यांची पिल्लं म्हणजे त्यांची करडांची जोपासना करत असू, त्याबरोबर जसं जसं आपण त्यांना चांगला आहार वाढवत जातो तसं तसं आपण त्यांना उत्तम रीतीचं लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. मग आता जर आपण याचा डोस रेट बघितला तर याचा डोस रेट किती आहे, तर समजा आता हे मोठ्या जनावरांमध्ये काय काम करतं ते परत पाहू आपण, पण मोठ्या जनावरांमध्ये याचा शंभर एम एल डेलीचा डोस आहे. पण आपल्या जर शेळ्या मेंढ्यांमध्ये बघितला तर सर्वसाधारणमध्ये मोठ्या शेळीमध्ये दहा ते पंधरा मिलीपर्यंत आपण vitakind लिव्ह हे सिरप त्यांना देऊ शकतो. आणि जे आपली लहान करड आहेत तर समजा आपण दीड महिन्याच्या करडाला देणार आहे तर माझं म्हणणं आहे की दोन ते तीन मिलीपासून आपण याची सुरुवात करू शकतो. आणि जर तीन महिन्याचा असेल तर पाच ते दहा मिलीपर्यंत त्यांच्या वजनानुसार, त्यांच्या तब्येतीनुसार आपण त्यांनाही देऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, ही होती vitakind लिव्ह या लिव्हर टॉनिकविषयी संपूर्ण माहिती. मी आशा करतो की तुमच्या मनात जो प्रश्न आहे की तुमच्या करडांची नीट वाढ होत नाही, तुमची करड अशी टणटणीत होत नाही, भरपूर खायला देऊन सुद्धा वाढत नाहीत. तर या सर्व प्रश्नांवरती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये उत्तर भेटलं असेल. आणि जरी तुम्हाला या vitakind लिव्ह या सिरपविषयी काही शंका असतील, त्याचबरोबर आपल्या करडांच्या वाढीविषयी काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी त्यांचं नक्कीच निरसन करीन. आणि त्याचबरोबर आपल्या मराठमोळ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर लवकरच भेटूया पशुपालक मित्रांनो आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.